हलवाईसारखं घट्ट आणि क्रीमयुक्त दही तुम्हीही घरी लावू शकतात. फक्त ही छोटीशी ट्रिक वापरा आणि बघा कमाल. आज सांगते घरच्या घरी परफेक्ट दही लावण्याची सुपर सिंपल पद्धत. चला तर मग सुरुवात करूया.
सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, अर्धा लिटर म्हशीचं दूध घ्यायचं आहे, फुल क्रीम दूध घ्यायचं आहे. तुम्ही गाईचं घेतलं तरी चालणार आहे. गाईचं दूध सुद्धा आपल्याला असं गरम करून घ्यायचं आहे, एक उकळी आणून घ्यायची आहे. आणि त्यामध्ये एक सिक्रेट, गाईचं जर दूध घेतलं तुम्ही तर त्यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट घालायचा आहे. तो कुठला घालायचा आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगेल, पण आधी आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे दुधाला. हे बघा, मस्त आपल्या दुधाला असे उकळी आलेली आहे. पण आपल्याला हे उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा नाहीये, आपल्याला कंटिन्यू असं हलवत राहायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटं आपल्याला हे अजून छान आपल्याला उकळून घ्यायचं आहे. पण आपल्याला असं छान कंटिन्यू हलवायचं आहे. पण का हलवायचं आहे की त्यावरती जी साय जमा होते ती साय जमा झाल्यानंतर ती अशी दिसायला नको, असं मिक्स व्हायला पाहिजे दुधामध्ये. म्हणून आपल्याला हे कंटिन्यू उकळी आल्यानंतर सुद्धा आपल्याला कंटिन्यू तीन ते चार मिनिटं हलवत राहायचं आहे. त्यामध्ये जो पाण्याचा अंश असतो तो क-, पाण्याचा अंश आपल्याला कमी करायचा आहे दुधातला, कारण तो पाण्याचा अंश कमी झाल्यामुळे काय होईल, आपल्या दुधामध्ये अशी छान असं घट्टसर असं दही जमा होईल. आणि आता तुम्हाला मी सांगितलं होतं की या जागी जर गाईचं दूध असेल तर कुठला इन्ग्रेडियंट वापरायचा आहे आपल्याला. जर तुम्ही गाईच्या दुधाला चांगली उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला असं पोहे खायचा असा मोठा चमचा मिल्क पावडर म्हणजे दूध पावडर आपल्याला वापरायची आहे आणि ती दूध पावडर आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि त्याला सुद्धा आपल्याला छान अशी तीन ते चार मिनिटं उकळी आणून घ्यायची आहे. म्हणजे गाईच्या दुधाचं सुद्धा आपलं छान घट्टसर असं दही जमा होतं. हे बघा, आपल्या दुधाला मस्त असं दोन ते तीन मिनिटं मी अजून उकळून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला हे कोमट करून घ्यायचं आहे. खूप गारही करायचं नाही आणि खूप गरमही ठेवायचं नाही. गरम दुधामध्ये आपण जर दही लावलं तर दही सेट होत नाही, म्हणून आपल्याला गार म्हणजे कोमट दूध ठेवायचं आहे. आता आपण हे गार करून घेऊ आणि त्यानंतर मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. हे बघा, मस्तपैकी आपलं दूध हे कोमट झालेलं आहे. आता हे बघा, इथे आपल्याला बोट घालायचंय आणि हे बोट आपल्याला आठ सेकंद म्हणजे असं आपलं यामध्ये राहिलं पाहिजे, म्हणजे जास्त गरम नकोय दूध, इथपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे. आता आपण अर्धा आता आपण अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. त्यासाठी आपल्याला एक चमचा आपल्याला विरजण लागणार आहे. विरजण म्हणजेच काय, दही. येथे मी दही घेतलेलं आहे. येथे एक चमचा आपल्याला दही घ्यायचं आहे. आता आपण हे जे दूध आहे कोमट झालेलं तेच आपण या दह्यामध्ये थोडंसं घालून घेणार आहोत आणि हे छान मिक्स करायचं आहे. दूध आणि दही आपल्याला असं एकजीव करून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपण इथे मी इथे पसरट असा डबा घेतलेला आहे. आपल्याला असं उभट भांडं घ्यायचं नाहीये. त्याचं कारण असं आहे की आपला जो दह्याचा दाब आहे तो द जास्त येतो दहीचा दाब, आणि त्यामुळे पाणी सुटतं दह्याला. तर आपल्याला असं पसरट भांडं जर घेतलं तर दह्याला दाब कमी येतो, म्हणजे आपलं दही असं घट्टसर होतं. आणि तुम्ही इथे काचेचे भांडं वापरू नका, इथे मोस्टली तुम्ही स्टीलचं किंवा मातीचं भांडं घ्या दही लावण्यासाठी, त्यामध्ये दही आपलं छान असं सेट होतं. आणि आता दही लावण्यासाठी मी डबा घेतलेला आहे. या डब्यामध्ये आपल्याला थोडंसं दही टाकून घ्यायचंय आणि सर्व बाजूला हे दही डब्याला लावून घ्यायचंय आपल्याला. हे बघा, मस्तपैकी मी दही डब्याला लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचंय, जे आपण दूध कोमट करून घेतलेलं आहे ते या डब्यामध्ये घालून घ्यायचंय. हे बघा या पद्धतीने. आता आपल्याला काय करायचंय, जे आपण दही आणि दूध मस्त छान मिक्स करून घेतलेलं होतं त्यातलं हे जे थोडं आपण यामध्ये थोडं घालून घ्यायचंय, असं सर्व बाजूला थोडं थोडं टाकून घ्यायचंय. आणि नंतर काय करायचंय, हे छान असं मिक्स करायचंय. दही आणि दूध आपलं छान मिक्स झालं पाहिजे, म्हणजे आपलं दही छान सेट होईल. आणि आपल्याला इथे जास्त दही वापरायचं नाहीये विरजण लावताना, त्यामुळे काय होईल, आपलं जे दही आहे ते घट्ट न होता थोडं पातळ होतं. त्यामुळे दही आपल्याला एक चमचाच इथे अर्धा लिटरसाठी घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला इथे आंबट दही वापरायचं नाहीये, आपल्याला इथे जे आपलं ताजं दही आहे ते तुम्ही इथे वापरा, आंबट दही वापरू नका. नाहीतर आपण जे विरजण जर आपण आंबट दहीचं लावलं तर दही सुद्धा आपलं आंबट होईल. हे बघा, छान मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यावरती झाकण लावायचं आहे आणि उबदार ठिकाणी आपल्याला हे ठेवायचं आहे. आता उन्हाळा असल्यामुळे उबदार ठिकाणी तुम्ही नाही ठेवलं, गॅसच्या बाजूला जरी हा डबा ठेवला किंवा जे काही भांडं असेल ते ठेवलं तरी चालणार आहे. पण आपण ज्याचा ज्या वेळेला थंडी असते किंवा पावसाळा असतो त्यावेळेला तुम्ही उबदार ठिकाणी हा जे भांडं किंवा डबा असेल ते नक्की ठेवा, त्यामुळे आपलं दही छान सेट होतं. आणि दही लावल्यानंतर सारखं आपल्याला उघडून बघायचं नाहीये, त्यामुळे जी प्रक्रिया चालू असते दही बनवण्याची ती प्रक्रिया त्याची प्रक्रिया थांबून जाते. त्यामुळे आपल्याला दही एकदा लावल्यानंतर तो डबा किंवा जे भांडं असेल ते सात ते आठ तासासाठी एका साईडला ठेवून द्यायचंय, पुन्हा पुन्हा सारखं उघडून बघायचं नाहीये. आता सात ते आठ तासानंतर आपण बघूया आपलं दही कसं तयार झालेलं आहे.
मस्त आपलं दही जम जमलेलं आहे, तुम्ही बघू शकतात मस्त असं घट्ट झालेलं आहे, थोडंही मस्त. आणि पण दही आपण पसरट भांड्यातच लावायचा प्रयत्न करा, नसेल तर तुम्ही खोल भांड्यामध्ये लावलं तरी दही जमणार आहे, पण पसरट भांड्यात लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. आता तुम्हाला मी कापून दाखवते. हे बघा, मस्तपैकी आपल्या दह्याचे असे वड्या पडतात ते इथे तुम्ही बघू शकता. हे बघा, मस्तपैकी आपलं दही इथे तयार झालेलं आहे. मस्त असे काप सुद्धा याचे पडतात आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने दही बनवून बघा आणि मला रिस-, रिस-, कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला हे कसं वाटलं माझी रेसिपी. धन्यवाद.